करणार आहे हंडीवर.
हा पाच सुरी रे, हा पाच सुरी काढ. हो चालेल, कुठे तू काढ. हो, हा हा काढ.
तीन नंबरला तो आहे, माझा चौथा नंबर.
तुझा किती?
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, कालचा व्हिडिओ पाहिला नसेल नक्की पहा, कारण मित्रांनो कालचा व्हिडिओ आहे ना तो कोकणातील गोकुळाष्टमी. तर कशाप्रकारे आमच्या मित्रांनो गावाकडे मित्रांनो गोकुळाष्टमी पारंपरिक पद्धतीने कशाप्रकारे साजरी केली जाते ना ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे. तर आजचा दुसरा दिवस आणि आज आहे मित्रांनो दहीहंडी. तर सकाळपासूनच मित्रांनो सर्व उत्साहाचं वातावरण. अगदी मित्रांनो आमच्या वाडीतील सर्व मंडळी एकत्र आलेत, हंडी हंडी बांधण्याची सर्व तयारी चालू आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तर आता मित्रांनो सकाळी सर्व मंडळी आता हंडीवर, त्या ज्यांच्या घरी हंडी असते वा आणि वाडीची मिळून एक मित्रांनो सार्वजनिक हंडी असते ती देखील मित्रांनो हंडीवर बांधण्याची सर्व तयारी चालू आहे. नंतर मग दुपारनंतर मित्रांनो दोन अडीच वाजता आमचा गोविंदा बाहेर पडणार आणि संध्याकाळी जवळजवळ सहा ते साडेसहा वाजेपर्यंत सर्व गोविंदा असणार आहे चालू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बनवून राहा, ह्या व्हिडिओमध्ये खूप काही मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे बघताय हंडी बांधण्याची तयारी चालू आहे इकडे.
पण आणले बघू.
थंड आहे.
हा कलर कुठे आहे? पिंजर आहे का?
मंडळी इकडे बघताय दहीहंडीची तयारी चालू आहे इकडे. इकडे सचिन आता मटक्यावरती नाव लिहितोय, गोविंदा रे गोपाळा.
गोविंदा आला रे आला असं लिहिलंय.
हा गोविंदा आला आला लिहितोय.
तू काय लिहितोय?
इकडे जावेद भाई मटक्यावरती ही सुंदर अशी नक्षी काढतोय
नव्हतं काही, नव्हतं काही.
आणि आमची सर्व ही मंडळी. आणि आज पाऊस बघा, दहीहंडीला पाऊस बघा मित्रांनो, सकाळपासूनच पाऊस आहे.
नाही, आता कपलावर आहे.
फुल आहे पावसात, पण हेच काढून काय भेटणार आहे, जाणार आहे.
तुम्ही तोपर्यंत लावीपर्यंत राहणार नाही.
नाही राय तुझा ते पण.
नाही, हा मडका भरला ना की ओला झाला की जातो सगळं.
नाही
काका तिथे येतच नाही.
टिंब देस एक जावेद भाई,
हा? ए, आपला चिका कुठे आहे गेलं तुझा?
हा इथं.
जावेद टिंब देस बीवर
हा?
टिंब. हा
तुम्ही काढलेले ना त्याच्यामध्ये लावा.
एवढं उठून नाही ना दिसत तुम्हाला मग?
दिसतो
ओम शांती.
करणार हंडीवर.
ते हा पान सुरी रे, हे हा पान सुरी काढ. हो टाळलेला कुठे तो टाळला? हो हा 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 टाळव तू. नाही, हा हा काढला तू. हा खाल्लेला नाही, त्याच्या खाली बघ. हाताशी हाताला लागत त्या. हा बा, हा बघ.
मंडळी इकडे बघताय हंडीची सर्व तयारी झालेली आहे. इकडे फळं बांधलेली आहेत आणि इकडे मटक्याने देखील सजवलेली आहे मस्तपैकी चुन्याने. आणि इकडे हा ताक आणि इकडे हा दही.
दे.
चला सर्व तयारी झाली आहे.
फळं वगैरे
अरे परत नेणार नाही.
आणि हे पैसे हार.
दोन तीन दोन तीन.
मंडळी हा बघताय आमच्या आमच्या वणंद कांगणेवाडीचा मित्रांनो हा सभागृह वाडीचा. आणि आता इथे एक वाडीची एक हंडी बांधायची आहे. इकडे बघताय वेटण बांधतायत. तिकडे रमेशदा चढला आहे चढावरती. एक टोक इकडे आणि एक टोक इकडे चिंचेला. आता सेंटरला तर हंडी बांधणार.
मंडळी हंडी गेलेली आहे वरती, तीन थर लागतील कारण पावसाचं वातावरण आहे आज. अजून जाऊ दे वरती, ताणल ती ये खालती परत. तर मंडळी आता इथे आमच्या वाडीचा जो सभागृह आहे ना तेथील आता हंडी बांधून झालेली आहे. आता क्रीडा मंडळाची हंडी बांधायची आहे ती मैदानामध्ये. चला, आणि पाऊस बघा, आज आज पाऊस आहे. आता आम्ही आलोय आमचा वाडीचं क्रीडा मंडळ आहे ना, त्या क्रीडा मंडळाची ते हंडी बांधायची आहे मैदानात. त्याच्या इथं ठेवला नाही काय टाक हंडी टाकायला?
पुढं हो ठेवला ना,
तू
ठेवला नाही का? त्याला विचारायला लागेल.
मग कशाला पाणी आणाय आम्हाला?
हम्म
हा भरला माडकर हा बघ.
मग आता मर झाला, मग एवढा जरासा घेऊन चालला होतास तू सगळ्या एवढाच.
आता लागल खाली
असा खरा म्हणजे ही खरा म्हणजे हंडी झाली.
हा, काय काय लोक कलर पण टाकतात ना, कलर पण टाकतात.
हो कलर नाही
आधी फोडणार तर राब बसेल.
डोक्यात
हो हा तू बाय हा
चिकचिकीत होईल.
खूप नाही हे झाला म्हणजे
नाही ठीक आहे.
अशीच अशीच पाहिजे हंडी.
अरे टाक कधी काढतात? जेव्हा त्याला दोन्ही काढतात ना, वरचा राहील त्याचा टाक येतो.
नारळ कुठं आहे?
हा बघ ह्याच्यात आहे वाटतं. नाही, हे बघा मित्रांनो, आता हंडीला कुरकुरे ला कुरकुरे लावतोय बाबू. कुरकुरे पेपर्स. हा चला. हे बघा मंडळी, आता ज्यावेळी चिंचेवरती चढलाय तर चिंच पण काढतोय. हंडीला बहुतेक चिंच लटकवणार असं वाटतंय फलांबरोबर ते. इकडे रमेशदा चढलाय. हा बघा एकदम शेंड्यात चढलाय. आणि इकडे जावेद भाई आणि किशोरदा चढलाय.
मार्केट लावून घे तोपर्यंत. ए
किती?
मार्केट लावून घे. अरे राख्या, दोरा मार रे वरती, दोरे बांध. अरे खाली फक्त नाही.
चला अंदाज घेतलेला आहे फेटण्याचा, सेंटर काढून घेतलेला. आता इथे हंडी बांधणार. बाबा चिंच अटकवतोयस?
नाही, तुमची लग्न आहेत.
तुलसी लागणार ना हंडीला लटकव.
लड्डा ए पोरा सावकाश.
लड्डा सर झोपलेवर.
माझीच गाडी घेऊन जायचं ना.
आपली ओमसाई क्रीडा मंडळीची हंडी बांध बांधत आहेत.
नाना काढता येईल ना?
हे चिराग अर्णव कुरकुरा लावा लावा लावा. हा ए ते असे उडेल चिराग, रशीन बांधायला लागेल, बांधायला लागेल. चिराग बांध कुरकुरा, दोरा नाही.
तीन नंबरला तो आहे. माझा चौथा नंबर.
तुझा किती?
हा बाण वर.
राखे बोलला तशी डबल घ्यावी.
अगे नाही तशी चांगले आहे
पट्टी लाव ना.
कुठं आहे?
पहिले दो- दोरीला लाव.
गाठ आली, गाठ आली.
थांब थांब थांब, तू पंडित उचलताय.
म्हणजे ध्यानात नाही उचल. कुठं?
हा, दोरीला लाव.
दोघांनी मदत करा त्याला पकडाय. हा खेळ. गाठ अडकली.
म्हणजे सटकू नको. हा, ते सटकलं तर मग मडक्यावर लागते. गेली. ए गेली.
हा, बस झाली.
चार झाली ना? आणि आपली चवाटीतली चवड्याची लहान आहे. अरे नको बस.
हे रमेला फिरव.
मंडळी इकडे बघताय आमच्या ओमसाई क्रीडा मंडळाची हंडी बांधून झालेली आहे. इकडे हंडीला मस्तपैकी कुरकुरे, वेफर्स, फळं व्यवस्थित बांधून झालेली आहे. आणि बाकीची मंडळी इकडे खालती नदीवरती गेले आहेत पाण्याची मशीन लावायला. तर नंतर पाणी लागणार आहे इथे.
हे गण्या तुला हे भरणे.
हे फळं पडायला लागली आताच. डाळिंब पडला, फुटला तो, फुटला ना.
अरे श्या आंब्यासारखा झाला रे.
<laughs> बघा चिंच पण बांधलेले आहेत, बघा चिंच लावलेले आहेत हंडीला. आता ऊन पडतोय, मागाशी पाऊस होता. आता मंडळी आमची सर्व तरुण मंडळी सर्व पोरं आता खाली गेले आहेत नदीवरती. इथेच खालती नदी आहे, मशीन टाकणार तिथून. चला इकडे बघता मित्रांनो, जावेदभाईच्या इथलं आता हंडी बांधायची तयारी चालू आहे. हंडी तयार करून झाले, त्याच्या त्याच्या हातात आहे. गेलं सगळं, झाली हंडी बांधून. हा आणतोय तो.
अरे दुसरी नाही रशी तिकडे दोन्ही रशी नेल्या ना गाडीतल्या, आणलं नाही तुझी
हो
आणि
आण,
नाही ते कमी कर, तिला तोड वेळ चालेल ना आता काय कसं आहे.
चालेल.
तोडू काय
मंडळी जावेदभाईच्या इथली हंडी बघा एकदम शॉर्टकटमध्ये. त्या लोखंडी पोल टाकला नाही, त्याला पुढे हंडी बांधला नाही.
काय ते सांग.
हा हे मोठे शेठ काल भजन घुमावलाच पण खतरनाक.
म्हणजे काय
नुसत्या पद्धतीने माझ्या
बरोबर काय म्हणजे सत्तूभाऊंचा
जास्त थराची नाही, दोन दोन किंवा तीनच थर लागतील.
अरे सध्या
जास्त पण उंच बांधून काय फायदा नाही, कारण खाली लादी आहे, इकडे चिरा आहे.
अरे बाबू तुला एक नंबर घेऊन ये.
चला हंडी बांधून झालेली आहे जावेदच्या इथली.
ऐक ठेवतो इथं.
ओके
तुझ्या खाली बांधून यायचा वर.
मंडळी, तुम्ही आता ते व्हिडिओमध्ये पाहिलात ना हंडी, ते आमच्या ओमसाई क्रीडा मंडळाची, ते आता बांधून झालेली आहे. आणि एक आमची वाडीची सभा, आमच्या वाडीचं सभागृह आहे ना, तिथे एक हंडी बांधलेली आहे, ती देखील भांडी हंडी बांधून झालेली आहे. आणि ज्यांच्या घरोघर हंडी आहे ते प्रत्येक प्रत्येक सेपरेट बांधतात. आणि आता हंडी बांधल्याच्या नंतर दुपारी अडीच तीन वाजेपर्यंत आमचा गोंधळ बाहेर पडेल. तर आता मित्रांनो व्हिडिओ कदाचित मोठी होण्याची शक्यता आहे, तर मी व्हिडिओ मी ते इथेच स्टॉप करतो आहे. आणि जो पुढचा व्हिडिओ असेल ना तो आमच्या दहीहंडीचा असणार आहे व्हिडिओ, तो मित्रांनो बघण्यासारखा असणार. तर व्हिडिओ इथेच थांबवतोय, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.